नमस्कार, मी श्रीकांत खांदवे आणि माझे सहकारी राहुल शेळके, आम्ही दोघंही लेट्सअपच्या लाईव्ह Bulletinमध्ये आपलं स्वागत करतो. आपण या लाईव्ह Bulletinच्या माध्यमातून दिवसभरातील 5 महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेत असतो. चला तर पाहूयात या 5 महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या आहेत. आपण त्याच्या एक एक गोष्टी पाहूयात. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पूरग्रस्तांना दिलासा देणारा निर्णय राज्य सरकार घेणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहायला गेली तर 5 जिल्ह्यांच्या किनारपट्टीला संरक्षण भिंत बांधली जाणार आहे. तिसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे महाराष्ट्राच्या लसीकरणासंदर्भात. चौथी बातमी आहे ती म्हणजे 11वीच्या प्रवेशासाठी CET जी काही परीक्षा आहे त्याची जी वेबसाईट आहे ती सुरू झाली आहे पुन्हा एकदा. आणि पाचवी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे ऑलिम्पिक संदर्भात. तर या सगळ्या बातम्या आपण वन बाय वन समजून घेऊयात. सगळ्यात पहिली बातमी मला राहुल सांगा की आज राज्य सरकार पूरग्रस्तांना दिलासा देणारा निर्णय घेणार आहे, म्हणजे नक्की काय काय घडलं आज दिवसभरामध्ये, काय काय सांगाल तुम्ही?
आपण ज्या प्रकारे काल पाहिलं की पूरग्रस्तांचा मुख्यमंत्र्यांनी म्हणजे जे कोकण किनारपट्टी आहे त्या भागाचा मुख्यमंत्र्यांनी दौरा केला.
दौरा
त्यानंतर आज उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार हे सांगलीच्या दौऱ्यावर होते. ह्या दौऱ्यामध्ये पत्रकारांशी बोलताना अजित पवार हे म्हणाले की येत्या 2 ते 3 दिवसात म्हणजे लवकरात लवकर पूरग्रस्तांसाठी सरकार मदतीची घोषणा करेल. या मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्रिमंडळ केंद्रीय पातळीवरती आपण मदत मागितलेली आहे आणि मुख्यमंत्री देखील या सर्व गोष्टीचा आढावा घेत आहे. लवकरात लवकर पूरग्रस्तांना मदत दिली जाईल. तसेच अजित पवार हे देखील म्हणाले की जोपर्यंत मदत मिळत नाही तोपर्यंत काही ना काही गोष्टी आपण करतच आहोत. अशाच यामध्येच राष्ट्रवादीच्या वतीने राष्ट्रवादीचे जे आमदार, खासदार किंवा मंत्री आहेत यांचा 1 महिन्याचा पगार हे पूरग्रस्तांसाठी दिला जाणार आहे. राज्यात जो पूर आलेला आहे यामध्ये 9 जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि याचे पंचनामे देखील युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे लवकरात लवकर सरकार पूरग्रस्तांना मदत देणार असल्याचे अजित पवार यांनी आज या पत्रकार परिषदेत सांगितले. यानंतरची एक मोठी बातमी जी आहे ती आहे की जो आता जो पूर ओढवला आहे राज्यावरती, भविष्यात अशा प्रकारची आपत्ती राज्यावरती येऊ नये म्हणून कुठे ना कुठे राज्य सरकार पावले उचलताना दिसत आहे.
बरोबर आहे,
राज्य सरकार कुठे ना कुठे हा देखील विचार करत आहे की असा पूर परत येऊ नये किंवा अशा मोठ्या प्रकारचं नुकसान होऊ नये, त्यासाठी राज्य सरकार एक महत्त्वाचा निर्णय घेणार आहे.
येऊ नये, हो
काय निर्णय आहे याबद्दल श्रीकांत तुम्हाला सांगेलच.
बरोबर आहे. राहुल म्हटल्याप्रमाणे हा निर्णय घेण्याची अत्यंत गरज होती. नुकतीच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वर्षा बंगल्यावर आपत्कालीन आढावा बैठक आयोजित केली गेली होती. त्याच्यामध्ये अनेक बाबींवर विचार केला गेला. म्हणजे राज्यातील जी काही पूरपरिस्थिती आहे ती पूरपरिस्थिती पाहता राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. त्याच्यामध्ये काय निर्णय घेतला तर ज्या गावांना समुद्राच्या पाण्याचा अधिक धोका आहे अशा ठिकाणी संरक्षण भिंत बांधली जाणार आहे. तसेच अशा घटना घडूच नये, समुद्राचे पाणी गावांमध्ये शिरूच नये किंवा शेतजमिनी समुद्राच्या पाण्याने खराब होऊ नये यासाठी संरक्षण भिंती बांधल्या जाणार आहे. यासाठी 5 जिल्ह्यांचा विचार सुरू आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 171 किलोमीटर भागामध्ये ही संरक्षण भिंत उभारली जाणार आहे, ज्याच्यासाठी 1600 कोटी रुपयांचा निधी अपेक्षित आहे. आणि हा जो निर्णय आहे येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याच्यावर लवकरच निर्णय होऊ शकतो. आणि आपण जर या 5 जिल्ह्यांचा विचार केला तर या 5 जिल्ह्यांमध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर यांचा विचार सुरू आहे. पुढची महत्त्वाची बातमी आहे, जसं मी मगा सांगितलं त्याच्यामध्ये की महाराष्ट्राच्या लसीकरणासंदर्भात काय सकारात्मक बातमी आहे राहुल, काय सांगाल तुम्ही?
गेल्या 2 वर्षापासून जे देशावरती कोरोनाचे संकट ओढवले आहे यामध्ये पूर्ण देश आणि त्याचबरोबर आपला महाराष्ट्र देखील युद्ध पातळीवरती काम करत आहे आणि या कोरोनाला हरवण्यासाठी महाराष्ट्रात लसीकरणाबाबत एक मोठ्या गोष्टीपर्यंत आज महाराष्ट्र पोहोचला आहे.
बरोबर.
महाराष्ट्राने जवळपास 3 कोटीपेक्षा जास्त लोकांचे लसीकरण केले आहे आणि 2 डोस जे आहेत म्हणजे 1 कोटी लोकांना 2 डोस देखील महाराष्ट्राने दिले आहेत.
वा,
महाराष्ट्र असं एकमेव राज्य आहे भारतातलं जे ज्याने एवढ्या मोठ्या प्रमाणात लसीकरण केले आहे. आणि या लसीकरण करणामध्ये कुठे ना कुठे आरोग्य विभागाचं एक कौतुकास्पद बाब आहे. त्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी आरोग्य यंत्रणेचं कौतुक केलं आहे.
कौतुक केलं.
यानंतरची पुढची बातमी आहे 11वीच्या CETच्या वेबसाईट संदर्भात. श्रीकांत तुम्हाला याबद्दल माहिती देईलच.
बरोबर आहे. 11वीच्या प्रवेशाची वेबसाईट आता सुरू झाली आहे. 10वीचे निकाल लागले, त्याच्यानंतर 11वीच्या प्रवेशाचं काय, तर CET होणार होती, मग त्यासाठी वेबसाईट सुरू केली गेली आणि ती बंद पडली. त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याची धाकधूक वाढली होती आणि आता ती धाकधूक कुठेतरी थांबणार आहे, कारण पुन्हा एकदा या CETची वेबसाईट सुरू झाली आहे. आज दुपारपासूनच ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करायचा होता ते अर्ज करू शकणार आहे. तसेच ज्या अन्य मंडळाचे विद्यार्थी आहेत त्यांना येत्या बुधवारपासून म्हणजे 28 जुलैपासून हा अर्ज करता येणार आहे. त्या संदर्भात शिक्षण मंडळाचे जे काही सचिव आहेत डॉक्टर अशोक भोसले यांनी माहिती दिली आहे. ही जी परीक्षा आहे ना राहुल, ही विद्यार्थ्यांसाठी ऐच्छिक स्वरूपात आहे आणि ती ऑफलाईन असणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी 20 आणि 21 जुलैला ऑलरेडी अर्ज केलेले आहेत त्यांना पुन्हा नव्याने अर्ज करण्याची गरज नाही. मात्र ज्यांनी अर्ज केलेले नाहीत अशांना अर्ज करावे लागणार आहे.
म्हणजे कुठे ना कुठे विद्यार्थ्यांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणावी लागेल.
बरोबर आहे. पुढची महत्त्वाची आणि सगळ्यात शेवटची बातमी आज आपल्या 5 गोष्टींमधली, ती म्हणजे ऑलिम्पिक संदर्भात आहे. आज ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी जो काही दिवस होता तो मी असं म्हणेल की काही खुशी काही गम आता याच्यामध्ये काय काय गोष्टी दिवसभरामध्ये घडल्या, म्हणजे जसं की आता मी एक एक गोष्टी सांगतो. यातली सगळ्यात पहिली सकारात्मक गोष्ट आहे ती म्हणजे तलवारबाजीमध्ये भवानी देवीने जी काही कामगिरी केली ती कामगिरी पाहता प्रत्येक भारतीयाची आज मान उंचावली असेल, जरी ती पराभूत झाली असेल तरी तिचं आज कौतुक होताना पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बातमी, भारताचे अनेक खेळाडू जरी बाहेर पडले असले तरी मीराबाई चानूला सुवर्णपदक मिळेल का? राहुल, काय काय सांगाल, आज ऑलिम्पिकमध्ये दिवसभरामध्ये काय काय घडलं?
श्रीकांत म्हटल्याप्रमाणे आज ऑलिम्पिकसाठी भारताला काही खुशी काही गम. म्हणजे काय झाले की ऑलिम्पिकमध्ये भारताचे काही खेळाडू पहिल्या सामन्यामध्ये विजयी झाले, नंतर दुसऱ्या सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करत आपले ऑलिम्पिकमधील स्थान संपुष्टात आणावे लागले. श्रीकांत म्हटल्याप्रमाणे तलवारबाजीमध्ये जी भवानी देवी आहे तिनं ती अशी एक इतिहास घडवला आहे की ती आजपर्यंत तलवारबाजीमध्ये भारताची कोणतीही स्पर्धक ऑलिम्पिकमध्ये विजयी झाली नव्हती, पण तिनं पहिल्या सामन्यामध्ये आपली विजयी सलामी दिली. यानंतर तिला दुसऱ्या सामन्यामध्ये पराभवाचा सामना करावा लागला आणि ऑलिम्पिकमधून बाहेर पडावे लागले. त्याचप्रकारे हॉकी असेल, हॉकीमध्ये देखील भारताने काल एक जबरदस्त ऑलिम्पिकमध्ये आपली सुरुवात केली होती आणि पहिला सामना खूप जबरदस्त पद्धतीने भारताने जिंकला होता.
जिंकला होता.
पण कुठे ना कुठे आज भारतासाठी हॉकीसाठी देखील निराशाजनक कामगिरी राहिली आहे. ऑस्ट्रेलियाने भारताचा 6-0ने धुव्वा उडत भारताला ऑलिम्पिकमधून बाहेरची वाट दाखवली आहे. त्यानंतर टेबल टेनिस असेल, बॅडमिंटन असेल किंवा तिरंदाजी असेल, या सर्व प्रकारामध्ये भारताचे आज आव्हान संपुष्टात आले आहे. तसेच जलतरणपटू जो आहे एक साजन प्रकाश याने याचं सेमीफायनलमध्ये जाण्याचं स्वप्न आज भंगलं आहे, त्याला देखील आज ऑलिम्पिकमधून बाहेर जावं लागलं आहे. तसेच बॉक्सिंगमध्ये देखील आज भारताला निराशाजनक कामगिरीचा सामना करावा लागला आहे. यामधून पुरुषोत्तम मिडलवेटने एका बॉक्सिंगमधून त्याला आज ऑलिम्पिकमध्ये मधून बाहेर पडावं लागलं. यानंतर जे एक सकारात्मक बाब आहे, जसं श्रीकांत म्हटला तुम्हाला सुरुवातीला की मीराबाई चानूसाठी, मीराबाई चानूला सुवर्णपदक मिळू शकतं, पण ते सुवर्णपदक मिळणार तरी कसं नेमकं, याबद्दल आज आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. मीराबाई चानूने जी कामगिरी केली आहे आणि ती अंतिम सामन्यामध्ये पराभूत होऊन तिला कांस्य पदकावर समाधान मानावं लागलं होतं, पण तिला हे सुवर्णपदक देखील मिळू शकतं, कारण की तिच्या
प्रतिस्पर्धी
स्पर्धकाची एक टेस्ट होणार आहे. ती जर या टेस्टमध्ये हा आढळली तर सुवर्णपदक मिळू शकतं.
उत्तेजक चाचणी होणार आहे, जर त्यात ती दोषी आढळली तर मीराबाई चानूला सुवर्णपदक मिळू शकतं. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. यासह इतर महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो करा letsupp marathi. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.